जीवन म्हणजे घडी आताची, खाण तुझ्या ही अस्तित्वाची, सुख दुःखाची अनुभूतीची, सुख दुःखाची अनुभूतीची, संधी ही साधी, संधी ही साधी. कर विचार हिचा आधी, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान अध्याय 16 व वचन 22मध्ये असे लिहिले आहे. पुढे असे झाले की तो दरिद्री माणूस मेला आणि देवदूतांनी त्याला अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले. श्रीमंतही मेला व त्याची उत्तरक्रिया करण्यात आली. प्रियांनो, मरण येणार. मरणानंतर न्यायाच्या दिवसाच्या अगोदर मेलेला मनुष्य एकतर तो अधोलोकात जातो किंवा तो सुखलोकात जातो. अधोलोकात यातना व क्लेश आहे. न्यायाच्या दिवसानंतर युगानुयुगच्या अग्नीचे सरोवर आहे. दुसरे म्हणजे मरणानंतर मनुष्य सुखलोकात जातो, तेथे सुख समाधान आहे व न्यायाच्या दिवसानंतर तो युगानुयुगच्या सार्वकालिक जीवनात जातो. देवाची ही इच्छा आहे की कोणीही पापामध्ये मरून सार्वकालिक अग्नीच्या सरोवरामध्ये जाऊ नये, तर त्याने पश्चाताप करून युगानुयुगीच्या सार्वकालिक जीवनामध्ये जावे. कोणताही पापी मानव नरकाग्नीमध्ये जाऊ नये म्हणून त्याच्या पापाची खंडणी भरण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त देव असताना मानव होऊन या जगात आला. सर्व मानवजातीच्या पापाचे वेतन मरण प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर सहन केले. त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. देवाने त्याला मेलेल्यामधून तिसऱ्या दिवशी उठविले व प्रभू असे करून ठेवले आहे. देवाचा यामागे हाच उद्देश आहे की आम्ही स्वतःच्या पापाची कबुली देऊन प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून अंतःकरणात स्वीकारावे व सार्वकालिक जीवन मिळवावे. देव करो आम्हाला प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून सार्वकालिक जीवन मिळावे.
कर विचार हिचा आधी, चालली घटिका, चालली घटिका.